अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी कृपा आपल्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत. देव तुमच्या दारात उभे आहेत. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाला माहिती आहे, खूप दिवसापासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. देव तुम्हाला ते चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तयार करत आहे. तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमचे मनासारखे घडणार आहे. देवावरती विश्वास असेल, देवावरती विश्वास असल्यास हा देवाचा संदेश लाईक करा आणि देव महान आहेत असे टाईप करा. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश 5 जणांना शेअर करा. स्वामी म्हणतात की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. कृपया काळजी करणे आणि सर्व गोष्टींचा अतिविचार करणे थांबवा. तुम्हाला बरे वाटणे हे तुमचे एकमेव काम आहे. काम दिले काळजी, भीती आणि जे काही तुम्हाला वाटते ते मला द्या. स्वच्छ व्हा, जेणेकरून तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकाल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर मी विश्वास ठेवतो असे टाईप करा. स्वामी म्हणत आहेत, तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाच्या बाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. शांत रहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, जे तुम्हाला आज देवाची इच्छा आहे.
देव जाणतो तुम्ही थकले आहात, तुमच्यासाठी अवघड आहे हे देवाला माहिती आहे. परंतु तुम्हाला जे माहिती आहे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्याला प्रत्येकाला आशीर्वाद आहे. घाबरू नकोस, मी तुझ्या सोबतच आहे. मी तुला शक्ती देईन, घाबरण्याची गरज नाही. मी तुला मदत करेन. तुझ्या देवाच्या तुझ्यावर घट्ट पकड आहे आणि मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.